Hello guys, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही व्यवस्थित असाल, हेल्दी लाईफस्टाईल जगत असाल. तर मित्रांनो, ही जी व्हिडिओ आहे ती या लोकांसाठी आहे जे घरापासून दूर राहतात कॉलेजच्या निमित्ताने, मोठ्या मोठ्या शहरामध्ये राहतात शिक्षणासाठी, आणि हा तोच ड्युरेशन असतं ज्या वयामध्ये आपल्या शरीराची वाढ होत असते. तर या ड्युरेशनमध्ये आपण आपल्या शरीराची कशा पद्धतीने काळजी घेणं गरजेचं आहे याविषयीची ही व्हिडिओ आहे. I know की आपण घरच्यांवर डिपेंड असतो, फायनान्शियली घरून पैसे आपल्याला येत असतात, तर त्यामुळे आपण फिटनेसकडे कशा पद्धतीने लक्ष देऊ शकतो. तर मग मी 3 पॉईंटमध्ये ही व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. पहिला तर आहे की I know की आपण मेसमध्ये जात असतो, सो मेसमधलं अन्न तर माहिती आहे की रसा असतो पण कडधान्य नसतो, रस्सा असतो पण चिकन नसतो, या सगळ्या गोष्टी असतात. मी देखील या फेजमधून गेलेलो आहे. तर मग यासाठी आपल्याला काय करता येईल? तर पहिला पॉईंट, मेसमधलं जेवण खायचंच आहे, ॲज वेल ॲज तुम्ही ट्राय करा की एक अर्धा लिटर किंवा पाव लिटर दूध पिशवी घ्यायची आहे आणि ती पियाची आहे. जर बॉईल करता आलं तर उत्तमच आहे, बॉईल करून पियाचं आहे. पण जर बॉईल करता येत नसेल तर मग कच्चं दूध पियाचं आहे, पण काहीतरी खायचं आहे, कार्ब्स खायचं आहे, काहीतरी पोहे खाल्ले, कधी काही जेवण केलं, त्याच्यानंतर मग हे खायचं आणि पाणी जास्तीत जास्त शरीरामध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे दूध इझिली पचेल तुम्हाला. दुधामध्ये फर्स्ट तर मी हे सांगेन की दुधामध्ये प्रोटीन असतो, फॅट्स असतो, कार्ब्स असतो, ॲज वेल ॲज त्याच्यामध्ये कॅल्शियमही असतो. या प्रोटीन, फॅट्स, कार्ब्समुळे तुम्ही शरीर तुमचं सुदृढ राहील, ॲज वेल ॲज या कॅल्शियममुळे तुमचे केसही खूप चांगल्या प्रकारे राहतील, ॲज वेल ॲज स्किनही चांगल्या पद्धतीने राहील, चेहरा एकदम प्रसन्न दिसेल. सो दूध खूप महत्त्वाचं आहे. Then second one तुमच्या डाएटमध्ये तुम्ही ॲड करायचं आहे की जसं की मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्येही म्हटलेलं आहे की तुम्ही डाएटमध्ये तुमच्या सफरचंद ॲड करायचं आहे किंवा मग संत्री किंवा मग पपई, या तीन फळ खूप गरजेचे आहेत तुमच्यासाठी. या फळामध्ये खास करून व्हिटॅमिन सी असतो आणि व्हिटॅमिन सी आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करत असतो. सो या तीन फळांपैकी जो कोणता फळ तुम्हाला ॲड करता येईल तुमच्या डाएटमध्ये तो ॲड करायचा आहे. असं नाही आहे की रेग्युलर खाणं गरजेचं आहे, पण ट्राय करा की जसं जसं जमेल तसं तसं तुम्ही खायचं आहे, याच्यामध्ये राहायचं आहे. किंवा ह्या तीन फळाही खाता येत नसतील तर टॉमॅटो आणा बाजारातून, पाव किलो, अर्धा किलो, आणि टॉमॅटो कच्चे खा, 1-2 टॉमॅटो, त्याच्यामध्ये देखील व्हिटॅमिन सी असतं आणि ते देखील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करत असतो. ओके. आणि तिसरा जी गोष्ट सांगेन मी की नॉर्मल एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करा. एक्सरसाइजवर नॉर्मल एक्सरसाइजसाठी मी पुढची व्हिडिओ बनवणारच आहे, तर ही व्हिडिओ यासाठी आहे. तर I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. जर आवडली असेल